सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आहे आणि मी आवर्जून स्वामींच्या मठामध्ये गुरुवारी जात असते. कधी कधी माझ्याकडून राहून जातं, पण मी शक्यतो गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये जात असते. स्वामींच्या मठामध्ये गुरुवारची खूप अशी गर्दी असते. प्रथम तुम्ही कसे यायचं ते मी सांगते. जर तुम्ही अंबरनाथमध्ये राहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल, तरी देखील अंबरनाथ स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्स आहे तो म्हणजे एकदम दहा मिनटात तुम्ही जाऊ शकता. आणि जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल, ठाणे, डोंबिवली, इथून कल्याण वगैरे, तर अंबरनाथ स्टेशनला उतरून तुम्ही तिथून ऑटो पकडून श्री स्वामी समर्थ चौक इथे सांगितलं तर तुम्हाला ऑटोवाला नेऊन सोडेल. स्वामी समर्थ चौकामध्ये तुम्ही आला तर तिथे तुम्हाला स्वामी समर्थ मठ असे समोरच दिसून जाईल. शिवमंदिर रोडला आहे हे स्वामी समर्थ मठ. तर तिथे गेल्यानंतर एका बाजूला सुंदर अशी छान अशी फुलांची झाडे वगैरे होती आणि तिथेच पाण्याचा नळ होता. तिथे पाय धुवून आतमध्ये प्रवेश करायचा असतो. तर स्वामींच्या मठामध्ये आल्यानंतर खूप छान असं मन प्रसन्न असं होतं. शांतता, अगदी छान असं वातावरण असतं मठामध्ये. तर स्वामींच्या मठामध्ये इथे नित्यसेवा आणि काही कार्यक्रम असल्यास सकाळी सात ते सात पंचेचाळीसमध्ये स्वामींच्या मूर्तीला अभिषेक केला जातो. नंतर भोपाळी आरती, शिवलिंग पूजन आणि आरती हे सर्व करून स्वामींना नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर जप होतो. आणि मी तिथे असे जे वयस्कर होते त्यांना विचारल्यानंतर मला माहीत पडलं की हे स्वामींचं मठ हे बऱ्याच वर्षापासून इथे आहे. जे स्वामी भक्त आहेत त्यांना तर माहीतच असेल स्वामींच्या मठामध्ये किती शांतता आणि मन प्रसन्न करणारं वातावरण असतं. स्वामींची इथे खूप छान अशी प्रतिमा होते. या प्रतिमेला पाहून अगदी मन प्रसन्न असं होतं, अगदी मनाला शांतता मिळते. छान अशी इथे स्वामींची सकाळची पूजा झाल्यानंतर जप वगैरे होत असतो. तर इकडे एका बाजूला महिला आणि एका बाजूला पुरुष असे बसतात. मीही छान असं स्वामींचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ तिथे शांत असं स्वामींची स्वामींचं नामस्मरण करत बसले. त्याच्यानंतर मी काही मठामध्ये स्वामींच्या नियमही असतात. तर इथे अंबरनाथमध्ये जे स्वामींचं मठ आहे ईस्टला, इथे कोणत्याही प्रकारचा नियम नाही. काही मठामध्ये काही काय असतं ना, तर तिथे जे विवाहित महिला असतात त्यांना फक्त साडी नेसून मठामध्ये प्रवेश दिला जातो. पण इथे असं नाही आहे. इथं विवाहित महिला असो या कुमारिका असो, त्यांना साडी, ड्रेस वगैरे अलाउड आहे. आणि पुरुषांसाठीही काही मठामध्ये असं असतं की त्यांना जीन्स वगैरे, चामड्याचे बेल्ट्स वगैरे, शॉर्ट्स असे घालून अलाउड देत नाहीत. पण इथं इथं तसं नाही आहे. इथं पुरुषांना आपला पारंपरिक पोशाख असं पॅन्ट शर्ट वगैरे घालून देतात. आणि इथे छान असं स्वामींचं दर्शन घेऊन प्रसादही मिळ मिळतो. इथे तुम्ही देणगीही देऊ शकता. आणि इथे स्वामी सेवा करायची असेल तर तुम्ही काहीही मदत करू शकता. तर इथे काही महिला आहेत, ते स्वामी सेवा म्हणून जे स्वामींच्या मठामध्ये थोडीशी भांडी होती ती घासत होत्या. मी तिथे गेले तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. तर तुम्ही अंबरनाथमध्ये राहत असाल तर आवर्जून या स्वामी समर्थ मठाला भेट द्या. खूप छान असं हे मठ आहे. तर त्याच्यानंतर मी तिथे न अंबरनाथ स्टेशनजवळ शिवमंदिरही आहे. आत्ता नवीनच शिवमंदिर तिथे ब झालं आहे. तर त्यालाही मी त्याचंही दर्शन मी घेतलं आणि त्याच्यानंतर मी घरी निघाले. तर स्वामींच्या मठाचं खूप छान असं आज दर्शन झालं स्वामींचं. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.